नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे 2 नोव्हेंबर 2025 रोजी नांदेड कमठा येथील म्हशीच्या बाजारामध्ये. तर बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी आपण सुरुवातीला लागण म्हशीचा 3 ते 8 महिने लागण म्हशीचे लाईव्ह बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करू. चला तर मित्रांनो, जाऊन घेऊया आजचे म्हशीचे बाजारभाव. काय दादा, किती हातात? सहा आहेत म्हशी. बघून घ्या, हे अकबर बादशाह जिथे परभणीमध्ये प्रसिद्ध व्यापारी आहे, नांदेडला येतात आपल्या. किती हात पारडे आहे हे म्हशी सोबत आता की आलं का आता? पाहिले आहे. हिचे काय रेट सांगितले?
हिचे 1.5 म्हणालो.
1,05,000. किती महिन्याची गाभणी आहे?
3 महिन्याची आहे, 7 लिटर दूध आहे.
टोपल्यावर दूध आहे?
हा, आमच्या शिरूबाईला बोला.
टोपल्यावर आहे दूध?
हा, दूध आहे टोपल्यावर.
बर बर. दुसरं कोणतं? याचे काय रेट सांगितले?
याचे 35,000 दोन्हीचे.
हा? दोन्हीचे 35, 17.5 प्रमाणे.
चष्मा घेतलेला 500 रुपयाला.
बर. दुसरं कोणते आता?
हा, हे समजे आपलीच आहे बघा.
आता तुम्ही रेट दाखवा की आपले होत म्हणाले नुसते.
समजेच आहे. बघा.
हिचं काय रेट सांगितले?
याचे 1.5, 1.5.
1.5, 1.5. हे मुरा किती महिन्याचे?
7 महिन्याचे, 7.
7-7 महिन्याचे.
महिने, 7 महिने.
बर, आज जास्त आणल्या म्हशी.
हो, जास्त.
तिचे काय सांगितले पलीकडेचे?
हिचे 1.5.
हा, तिचे?
तिचे लाखाच्या वरलेच समजे. माझा म्हशी नंबर 1 आहे.
आता प्रत्येक म्हशीचं सांगा होता तुमच्या तर. हिचं काय सांगितले मुराचे?
ही मुर्रा 6 महिन्याची.
6 महिन्याची.
6 महिन्याची.
आले, आले, इकडे बोला, मी इकडे सौदा करतो.
ही मुर्रा 6 महिन्याची.
रेट सांगितले?
1.20.
1.20. तिचं पलीकडे मुराचं?
पलीकडे मुर्रा 3 महिन्याची, याची 1.10.
1,10,000 पलीकडे मुराचे. बघून घ्या, 3 महिने. हात ठेवून सांगितलं हो. हे तिचे, हा, हिचे 1.10.
1.10.
3 महिन्याची गाभणी.
गाभणी.
बर, ती?
ही 4 महिन्याची आहे.
हा.
याची 1.30.
1,30,000. हा, मग रेट जरा जास्त व्हायले, जमून देता की?
जे जसा माल आहे तसा दाम राहील ना दादा.
बर बर, मालाप्रमाणे. एकीला तरी दूध आहे की नाही गाभण्याचं आता? एकीलाही नाही. सांगा मोबाईल नंबर.
8530925210.
8530925210. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील?
हो.
हा, देणार जमून. चालते, ठीक आहे.
एका ते एक दिली ना.
बर, ही दिली काय? केवढ्याला?
1.5ला दिली.
1.5ला दिली ही. किती महिन्याची गाभणी आहे?
7.
7 महिन्याची. बरं बरं. बताओ, तुम्हारा मोबाईल नंबर बताओ.
या 9511.
9511.
71.
71.
3200.
केवढ्याला मागितली?
हे 75.
75ला मागाले. कसलं वय? तुम्ही काय म्हणल्या?
92.
92. बर.
डोळे बघायचे, डोळे कसे मोरे साहेब.
काजल सारखे हात का डोळे?
त्या पोराचे आणि त्याचे सारखे डोळे आहे बघा. हा.
गारोळ्या डोळ्याचे आहे.
याला बी लय पोरी भेटायला, याला बी लय पोरं भेटायला.
बघून घ्या पाठीमागून हे म्हशी.
पण घ्या, नांदेड येथील जाफरामध्ये मधली मोठी प्रसिद्ध दावण आपण अकबर खाननी अमर खान यांच्या दावणीला आल्या. किती है ये पाड़ी? कितने दिन के है? दूध है इसको?
ये 3.5 महीने की है.
दूध है क्या? क्यों बैठी जी, बहुत बेजार होके आई क्या?
थका थके आए भैसा ही है.
हाँ, बहुत दूर से आई क्या? थके वाले है क्या? क्या रेट बताए इसका? 1.20. दूध कितना है इसको?
9 लिटर आहे, 9 लिटर. पाडीला 9 लिटर दूध आहे.
दिवसाचं दोन्ही टाइम दूध आहे.
दोन्ही टाइम.
बघून घ्या, 9 लिटर दूध आहे म्हणाले. साडेचार साडेचार, 21 रेट सांगाल. किती महिन्याची का आपण आहे?
3.5 महिने की लागत है.
3.5 महिन्याचे लागलेले आहे, बघून घ्या. टोपल्यावर आहे ना दूध? हिचं सांगा, काय सांगायला होता? ये पाड़ी क्या बोल रहे? गिर जाफरा है ना?
ये 7 महीने की है.
हाँ, रेट क्या बोल रहे?
इसका रेट क्या ज्यादा नहीं, 1.60.
1,60,000.
आने के बाद कम ज्यादा कर देंगे.
हाँ, कम ज़्यादा. इसकी क्या बोल रहे मुर्रा के?
ये मुर्रा नहीं, जाफर है. ये 5 महीने की, 5 महीने का ये बच्चा.
मुर्रा जाफर से क्या? हाँ, क्या रेट?
इसके क्या, ये ज्यादा नहीं, 1.40.
1.40. उसका?
इसके भी उतने.
1.40 के.
हाँ, ये कितने महीने की भैया?
कितने महीने की है क्या अभी ने?
4 महीने की है.
4 महीने के. और वो चंद्री?
चंद्री 6 महीने की है.
इसका रेट?
उसके रेट, इसका रेट क्या, 1.30.
1,30,000. चलो, ये जाफरा?
ये कितने महीने की? 6 महीने की, 6 महीने की.
6 महीने. रेट उसका?
रेट 1.20.
1.20. चलो, पहिलं चलो.
आओ.
कोणतं गाव?
मारता.
बर बर. तिचं काय सांगितलं रे भैया?
ऐसे 1.30 इसके.
इथे काय सांगितले म्हणून?
1.30. किती महिन्याची लागत आहे?
ये क्या 5 महीने की लागत है.
5 महिन्याची लागण. ही
ये 3.5 महीने की लागत है.
रेट काय सांगितलंय?
1.15.
1,15,000. चंद्री आहे कपाळाला, बघून घ्या. 1.15 सांगायले. ती पलीकडे? 4 महिन्याची.
चार की है.
किती रेट?
एक दहा.
1.10. 4 महिन्याची का आपण आहे पलीकडे, 1.10 सांगा.
ते 9 महिने लागत आहे.
चल पलीकडचं.
ते 9 महिने लागत आहे, 9 महिन्याची.
हा, तिथं रेट?
रेट 1.30.
1.30. आणि पलीकडे मुरा आहे ना?
मुर्रा, मुर्रा.
95. किती महिन्यात लागणार आहे?
95. 4 महिने लागत आहे.
मोबाईल नंबर सांगा अमर खान.
मो नाही.
99 23 37 73 52. आज किती हात जनावर? 11 हात. सगळे चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जनावरांमध्ये रेट जमवून देणार. चालते, ठीक आहे. बघून घ्या पाठीमागून हे दावण दाखवत मित्रांनो आपण लागट म्हशीची.
भाव.
बघून घ्या, याच्या लागटमध्ये अमर खानच्या 11 म्हशी दावण आहे, बघून घ्या.
नंतर असं चल, गिराईक पाठीमागून बघायला, बघून घ्या मित्रांनो सगळ्या लागत म्हशी. हिला दूध आहे बहुतेक, लागण आहे पण दूधही आहे हिला. हिलाही दूध आहे मित्रांनो, बघून घ्या. राम, आज 2 नोव्हेंबर रोजी आपण वाखारीकर यांच्या प्रसिद्ध दावणीला आल्या, ज्यांच्याकडे लागट मुरा जास्त असतात आणि आज त्यांच्याकडे पारड्या देखील हाता. बघून घ्या, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा पारड्या देखील हाता. वाखारीकर मामा, हे तिन्ही दिल्यात काय? हो. बघून घ्या मित्रांनो, हे तिन्ही दिल्यात वाटालय.
तिन्ही नाही मोरे साहेब, आज म्हशी होत्या 14.
हा.
फक्त तीन म्हशी राहिल्या आता. 11 म्हशी दिल्या.
हे केवढ्या प्रमाण दिल्यात?
हे केवढ्याला दिले मला माहित नाही.
बर.
थांबा एक मिनिट.
हा.
येणारे कुठे? हे जोडा केवढ्याला दिला रे? होय. हे जोडा केवढ्याला दिला? 1.5 लाखाला.
हा, 1.40ला दिल्या हे जोडा मित्रांनो. ही केवढ्याला दिली?
ही 81ला दिली.
बर बर, चला मोरा.
नागराव या की.
मग हिचं सांगा, हिचं सांगा रेट.
ही 74ला दिली.
दिली बी?
हा, दिली दिली.
बर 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 बर, हिचं काय सांगायला?
बाकी गेल्या ना म्हशी जवळ तुम्ही नव्हतेच. हिचे जवळ 72,000 रुपये, 4 महिन्याची.
दूध आहे हिला?
हो.
किती आहे?
दोन दोन, अडीच अडीच.
किती वेळा असेल मामा हे?
तिसऱ्याने.
हे बघा, संग काय आले आहे की बघा.
हॅलो हॅलो.
हॅलो आहे, बघून घ्या.
हॅलो.
कासाला दूध देखील आहे. किती आहे हिला दूध?
अडीच अडीच लिटर आहे.
2.5 लिटर आहे दूध. बघून घ्या मित्रांनो, 72,000 मापक किंमत सांगायला तिची.
हे बघा.
हिचं काय सांगितलं मग?
हिचे 75.
75. तिच्या संग काय वासरू?
वगार आहे, वगार.
वगार आहे.
4 महिन्याची लागत आहे.
बरं बरं, 4 महिन्यात लागत ती.
ही बी चारचीच आहे.
चारची. हिचं काय सांगितलं येणार?
हे सट्ट्यावरली आहे हो.
बरं, मग रेट काय सांगायला?
हे काहीचे जवळ 45,000. ही बघा दटलेली.
45,000 सांगायला. गाभण आहे? गाभण किती महिन्याची?
2-2.5 महिन्याची आहे म्हणतो.
बर बर. आणि हे वगार आहे संग.
ही बघा दटलेली.
ही यायची बाई काय?
हो, ही याची.
गाभण किती महिन्याची?
ही दटलेली आहे.
दटलेली. काय रेट?
85.
85. काय दुधाची गॅरंटी?
दूध थानाला लिटर.
4 लिटरची गॅरंटी.
हा, 4 लिटरची गॅरंटी.
85,000 सांगायले तर बघून घ्या. ही पलीकडीच आहे.
पलीकडली पलीकडली दिली त्या माणसाला.
दे, केवढ्याला दिली मग?
हो, ही 40,000 सट्ट्यावर आलती ही बी.
40,000. बर बर. मामा, वगैरेच काय सांगायला?
वगाडते.
बघून घ्या, याच्याकडे पारड्या हाता मित्रांनो, 4-5 पारड्या हाता. यायचं काय रेट सांगा.
बघा मोरे, इकडे बघा.
हा,
याचे 22,
22. हा,
याचे 20, याचे 17, याचे
20. हा, 17. हा,
नाही नाही, याचे 18.
18 आणि हे?
याचे 12.
बरं, चला, मोबाईल नंबर सांगा.
96.
96.
89.
89.
48.
48.
74.
74.
80.
80. आता घरी किती आता आता?
घरी चार होता.
चार हाता. आता मग ज्या लॉट कधी येणार तुमच्याकडे दुसरा?
आता आमचा गुरुवारी संध्याकाळी.
गुरुवारी संध्याकाळी शिवकृपा डेअरी, वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
बिंदास बिंदास.
वापस नाही. चॅनलचं नाव सांगल्यावर वापस नाही.
नाही नाही, वापस येऊ द्या चला.
बर.
आता येऊ द्या ना, फाय येऊ द्या.
हा.
वापस येऊ द्या चला मी.
बर बर, चालते, ठीक आहे. या ठिकाणी लागण म्हशीची 3 ते 8 महिने लागण म्हशी दावण आहे. त्या डॉक्टर तपासालेत म्हशींच्या दावणीवर. बघून घ्या. म्हैस तपासली चली मित्रांनो, बघून घ्या.
करा.
नांदेड बाजारात अशा पद्धतीनं लागट म्हशी तपासून दिल्या जातात. बघून घ्या मित्रांनो.
हिडं टाकून द्या, मी घेतलं याच्यावर. मामा, हिडं टाका बरं. उभा टाका मोरी, हिडं काढ.
किती महिन्यात सांगितली मामा हे?
चार.
तपासा, 4 महिन्यात सांगितले. बघू किती निघते ते.
एक तपास आले. एक म्हैस इथं. हे इथलंच आले ते तपास आले ते पेपर.
कितने महीने की? तीन के अंदर की गाभिन आहे म्हणजे तुम्ही बघून घ्या मित्रांनो, तपासून.
तुमचं मन म्हणलं तर घेता, असं काय नाही.
पण डोंगरखेड्याच्या बालूमामाच्या दावणीला आल्या. याच्याकडं जास्तीत जास्त विक्रीसाठी पारड्या असतात. यावेळेस त्यांनी लागण म्हशी पण आल्या. मामा, हे किती महिन्यात लागण आहे?
ते 3.5.
3.5. रेट? 75 महिन्यात. दूध आहे का हिला?
एक टाइम आहे 3 लिटर मध्ये.
3 लिटर आहे दूध. काही गॅरंटी नाही म्हणाले दुधाची. 75 सांगाले.
महिन्याचे हे, 6 महिन्याचे.
हिचं रेट?
दुसऱ्या येताना 75.
75. ती?
तिचे 75.
तिचे 75 75.
6 महिन्याचे दुसऱ्या येताना.
बर.
सहा दात आहे किळे.
बर, बघून घ्या मुरामध्ये आता.
ताण नाही तुम्हाला. म्हशी संघाला हत्ती.
त्या वगारीचे सांगा मग, या वगारीचे.
तीस सांगालो, तिची 30 सांगालो.
बघून घ्या, हे मुरामध्ये आहे, ही जापरमध्ये आहे. 30-30 हजार सांगालेत दोन्ही वगारीला. Mobile number?
8408997022.
8408997022. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हो, जमून देणार. कमी जास्त.
चालेल, कमी रमी होतील.